दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात आमदार सुभाष देशमुख यांनी विजयाची हॅट्रिक केली असून त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार अमर पाटील यांचा जोरदार पराभव केलाय.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात भाजप महायुतीचे उमेदवार आमदार सुभाष देशमुख यांनी विजयाची हॅट्रिक केली असून त्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार अमर पाटील यांचा पराभव केला. विजयाच्या अपेक्षेनं मैदानात उतरलेले श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक धर्मराज काडादी यांना या निवडणुकीत तोंडघशी पडावं लागलं. आमदार सुभाष देशमुख यांनी या निवडणुकीत मागील 10 वर्षांच्या विकासाच्या जोरावर आपला प्रचार केला. काँग्रेस पक्षाला दिलीप माने यांना डावलणं महागात पडल्याचं दिसून आलं. तसंच महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाल्यानं अमर पाटील यांचीसुद्धा अडचण झाली. त्यातच दिलीप माने यांना काँग्रेसनं उमेदवारी जाहीर करून शेवटच्या क्षणी AB form न दिल्यानं ते प्रचंड नाराज झाले. त्यांच्यासोबत त्यांचे कार्यकर्तेही चिडून होते. याचा वचपा त्यांनी या निवडणुकीत काढल्याचं पाहायला मिळालं. दक्षिणच्या रिंगणात ऐनवेळी धर्मराज काडादी यांची एंट्री झाल्यानं सर्वच गोंधळ उडाला. त्यांच्यामुळं सुभाष देशमुख हे वनवे झाल्याचं पाहायला मिळालं. दक्षिण विधानसभा मतदारसंघात सुभाष देशमुख हे सर्वच समाजाची मतं घेण्यात यशस्वी ठरले. त्यामुळं 77,192 एवढ्या मोठ्या मताधिक्यानं ते विजयी झाले. दक्षिणच्या लाडक्या बहिणींची साथ त्यांना मिळाली असून दक्षिणमध्ये तिसऱ्यांदा मोठ्या मताधिक्यानं या लाडक्या बहिणींनी त्यांना निवडून दिलं. दक्षिणमधील सर्वच मतदार बंधू भगिनींचे आमदार सुभाष देशमुख यांनी आभार मानत निवडीनंतर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
असं वाटतंय की काही निवडक लोक असतात, दोन्हीकडे अपप्रचार करत असतात, वरती पण अपप्रचार करतात, खाली पण अपप्रचार. खूप मुठभर लोक असतात आणि ही मुठभर लोक म्हणजे सर्व समाज, मतदार, सर्व नागरिक नसतात. नागरिकाला खूप बारीक नजर असते, कोण काम करत आहे, कोणाचा संपर्क जास्त आहे, मतदारसंघामध्ये कामाची प्रगती कशी आहे, ह्याची बारकाईनं नजर असते असं मला वाटतं. पण काही निवडक लोकांमुळं आपल्याला असं वाटत होतं, पण मला खात्री होती की काही जरी झालं तरी भारतीय जनता पक्षाने मला तिसऱ्या वेळा या ठिकाणी निवडणूक लढवण्याची संधी दिलेली होती आणि मतदारांनी सुद्धा, सर्व मतदारांनी खूप मोठ्या मताने मला मताधिक्य दिलेलं आहे. आता.